नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आमच्या इथे हळद आहे, त्या हळदीच्या ठिकाणी मी जाणार आहे. तर गेल्यानंतर तिथं हळद कशी लावली जाते ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे हळदीजवळ, म्हणजे इथं नवरीला हळद लावली जाते. तर चला बघू. हे बघा, नवरीची ज्या मैत्रिणी आहेत त्या इथं हळद लावत आहेत. त्याच्यानंतर ज्या वडीलधारे आहेत लेडीज, तर त्या सर्व लेडीज इथं तिला हळद लावत आहेत बघा. आणि हळद लावता लावता इतरांना सुद्धा हळद लावतात. <laughs> हे बघा, इथं म्हणजे चेष्टा बाहेर लावतात ते. तर खूप मस्ती चालते. मला यायला थोडा उशीर झाला इथं, त्यामुळे आपल्याला पूर्ण व्हिडिओ नाही बघता आला, त्यामुळे मी आपल्या सर्वांची माफी मागतो. आणि जेवढा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे तेवढा आपण शक्यतो पूर्ण बघा.
अजून एकदा लाव बरं.
त्यानंतर नवरीला पाटावरती उभा करून आणि पायाला मळवट भरला जातो. जसा कंपाळाला भरला जातो तसाच पायाला पण कुंकवाने मळवट भरला जातो. तर इथं तिची जी मावशी आहे ती मळवट भरते बघा. तर अशा प्रकारे दोन्ही पण पायाला तो मळवट भरला जातो. आता तिकडचा झाल्यानंतर इकडच्या पायाला भरते बघा. त्यानंतर कंपाळाला कुंकवाचा मळवट भरला जातो आणि त्यावरती तांदूळ चिपकवले जातात, म्हणजे तांदळाचा सुद्धा मळवट भरला जातो.
इथं मोठे आणि आत्या बसलेले आहेत.
रामूच्या पदरी, रामूच्या पदरी,
बांधू रामच्या पदरी, बांधू रामच्या पदरी.
रामू निघाला, तिडा रामू निघाला,
तिडून रामू निघाला, तिडून रामू निघाला.
गेला ऐटणी पैठणी, गेला ऐटणी पैठणी,
गेला ऐटानी पैठणी, गेला ऐटानी पैठणी,
गेला ऐटणी पैठणी, गेला ऐटणी पैठणी,
गेला ऐटानी पैठणी, गेला ऐटानी पैठणी.
ऐटण पैठण दोन्ही शेत, ऐटण पैठण दोन्ही शेत,
ऐटन पैठण दोन्ही शेत, ऐटन पैठण दोन्ही शेत,
ऐटण पैठण दोन्ही शेत, ऐटण पैठण दोन्ही शेत,
ऐटन पैठण दोन्ही शेत,
आवाज येत नाही ना.
दोन्ही शेत.
तिडा कशी याची रोपा, तिडा कशी याची रोपा,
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 तिडा पळी याची रोपा, तिडा पळी याची रोपा,
तिडा पळी याची रोपा, तिडा पळी याची रोपा.
राम लक्ष्मण, राम लक्ष्मण गातते, राम लक्ष्मण गातते,
राम लक्ष्मण
राम लक्ष्मण तोडते, राम लक्ष्मण तोडते.
राम लक्ष्मण तोडती.
सीता जानकी गाती, सीता जानकी गाती,
सीता जानकी का तिथी, सीता जानकी का तिथी.
कातून पिंजुना, कातून पिंजुना,
कातून पिंजुना,
याचा कुकडा बनाईला, याचा कुकडा बनाईला,
याचा कुकडा बनाईला, याचा कुकडा बनाईला,
याचा कुकडा बनाईला, याचा कुकडा बनाईला,
याचा कुकडा बनाईला, याचा कुकडा बनाईला.
कुकडा गाड्या घातीला, कुकडा गाड्या घातीला,
कुकडा गाड्या वागातीला, कुकडा गाड्या वागातीला,
कुकडा गाड्या घातीला, कुकडा गाड्या घातीला,
कुकडा गाड्या वागातीला, कुकडा गाड्या वागातीला.
तिडून गाडी दाटावाली, तिडून गाडी दाटावाली,
तिडून गाडी लाटवाली, तिडून गाडी लाटवाली,
तिडून गाडी दाटावाली, तिडून लटवारी गेली त्र्यंबकेश्वराला, गेली त्र्यंबकेश्वराला, गेली त्र्यंबकेश्वराला.
तिळुंगाडी लटावारी, तिळुंगाडी लटावारी. गेली त्र्यंबकेश्वराला, गेली त्र्यंबकेश्वराला.
तिळा हातारीला जोरे, तिळा हातारीला जोरे,
तिळा हातारीला जोरे, तिळा हातारीला जोरे.
त्याचा या परमांडीला, त्याचा या परमांडीला.
त्याचा या परमांडीला, त्याचा या परमांडीला.
गेली नवरीची आई, गेली नवरीची आई.
गेली नवरीची आई, गेली नवरीची आई.
आगा हाताराने बाई, आगा हाताराने बाई.
अवतरणे बाई, अवतरणे.
कुकाड्याचा मोल काय, कुकाड्याचा मोल काय.
कुकड्याचा मोल काही, कुकड्याचा मोल काही.
1.25 लाख सोनं टाका, 1.25 लाख सोनं टाका.
सव्वा लाख सोना टाका, सव्वा लाख सोना टाका.
घेतला नवरीच्या आईला, घेतला नवरीच्या आईला.
घेतला नवरीच्या आईला, घेतला नवरीच्या आईला.
कुकडा पदरी जलीला, कुकडा पदरी जलीला.
कुकडा पदारी गेलीला, कुकडा पदारी गेलीला.
कोऱ्या पाटीत भरीला, कोऱ्या पाटीत भरीला.
कोऱ्या पाटीचा भरीला, कोऱ्या पाटीचा भरीला.
आता कोक आले. कुकडा वाजत गाजत, कुकडा वाजत गाजत.
कुकडा वाजत गाजत,
इथं पोटा का?
कुकडा वाजत गाजत.
आणलं मांडवाच्या दारी, आणलं मांडवाच्या दारी.
मांडवाच्या दारी, आणला मांडवाच्या दारी.
पाच जणी सव्वा जणी, पाच जणी सव्वा जणी.
पाच जणी सवासनी, पाच जणी सवासनी.
पाची तांबे सुताईले, पाची तांबे सुताईले.
पाची तांबे सुताईला, पाची तांबे सुताईला.
त्याचा पोईत बनाईला, त्याचा पोईत बनाईला.
त्याचा पोईत बनाईला, त्याचा पोईत बनाईला.
गावचा मारवती नवरा, गावचा मारवती नवरा.
गावचा मारुती नवरा, गावचा मारुती नवरा.
हा बघून आलाय. त्याला पोईताचा माना, त्याला पोईताचा माना.
त्याला पोईताचा माना, त्याला पोईताचा माना.
गावची पंढरी नवारी, गावची पंढरी नवारी.
गावची पंढरी
तू समोर आला.
किती आहे?
नवारी, गावची पंढरी नवारी.
तिला पोईताचा माना.
काय आला कॅमेरा आला काय?
म्हातारी काय वेळ.
म्हातारीचा बोचा काढ घे.
नवरी.
कपड्याला लावायचं टाकून दिलाय. हा ववाळाय नाही. पाच जणी ववाळा.
हा ना.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. येतो, बाय बाय कर, बाय बाय.